आम्ही उद्धव ठाकरेची सेना नाही, ज्याने बापाचं नाव बुडवलं, किरीट सोमय्यांचा हल्लाबोल. दादर पूर्व रेल्वे स्थानक येथे असणारं हनुमानाचं मंदिर हे सुमारे 80 वर्षापूर्वी बांधलेलं आहे. या मंदिरास अनधिकृत ठरवून केंद्रातील सरकारच्या रेल्वे मंत्रालयाने पाडण्यासाठी नोटीस पाठवल्याने राजकारण चांगलंच तापलं होतं. आज ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे, संजय राऊत, महेश सावंत या हनुमानाच्या मंदिरात जाऊन महाआरती करणार असल्याचं जाहीर केलं होतं. मात्र त्याआधीच भाजपचे आमदार मंगलप्रभात लोढा यांनी मंदिराला मिळालेल्या नोटिसीला रेल्वेकडून स्थगिती देण्यात आलेली आहे अशी घोषणा केली. विश्व हिंदू परिषद आणि आमचे सर्व बजरंग दलाचे पदाधिकारी हे केंद्राच्या संपर्कात होते. मी आमच्या पदाधिकाऱ्यांसह या ठिकाणी आलो आहे. आम्ही जनरल मॅनेजर आणि केंद्रीय रेल्वे मंत्र्यांशी याबाबत चर्चा केली. काल आमचं मंडळ रेल्वे अधिकाऱ्यांना भेटलं होतं. काल करण्यात आलेल्या नोटिसीवर आता स्टे ऑर्डर काढण्यात आलेली आहे. मंदिराच्या विषयामध्ये राजकारणाविषयी मी काही बोलू इच्छित नाही अशी प्रतिक्रिया मंगलप्रभात लोढा यांनी दिली. तसेच हनुमान मंदिरात नित्यपूजा आणि आरती सुरूच राहणार असंही मंगलप्रभात लोढा यांनी म्हटलेलं आहे. आता स्थगिती दिल्यानंतर आदित्य ठाकरे हनुमान मंदिरात जाऊन आज महाआरती करणार का, याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. मात्र त्याआधी भाजप माजी खासदार किरीट सोमय्या यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंवर निशाणा साधलेला आहे.
देव त्यांना सद्बुद्धी देवो. आपल्या वडिलांचा अवमान करणारे, बेईमानी करणारे उद्धव ठाकरे आता जमिनीवर यायचा प्रयत्न करतायत. हे माझ्याकडे सगळे पुरावे आहेत. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत बांग कोण पुकारत होता? मस्जिद की एफएटाय डबल करण्याची घोषणा तर उद्धव ठाकरे आणि अरविंद सावंत करत होते. ते उलेमा बोर्ड त्यांची निवेदन उद्धव ठाकरेंनी घेतली. मुस्लिम मराठी सेवा संघ उद्धव ठाकरेंनी चहा पाजला आणि जाऊन मुस्लिम वस्त्यांमध्ये वोट जिहादचं आवाहन उद्धव ठाकरेंनी केलं. विधानसभेत वोट जिहादच्या विरुद्ध धर्मयुद्धचा विजय झाला ना, म्हणून यांची घाबरले आहेत ते. आणि म्हणून आता महापालिकेत हिंदुत्वाचा भगवा झेंडा त्यांना याद येतो, आठवण येते. अरे डिपॉझिट आता MUMBAI महाराष्ट्राचा जागा झालेला हिंदू यांची डिपॉझिट पण घालवणार.
तुम्ही 4 वाजता जाताय पूजेसाठी?
खरं म्हणजे कालच हा विषय संपलाय. त्यांना पण रेल्वेने सांगितलं अधिकाऱ्याने की नीचे के अधिकारी ने टेक्निकल नोटिस भेजी है, कोई तोड़ने वाले है नहीं. पण त्यांना आता भीती वाटते परत हिंदुत्व हिंदुत्व तर गाणं रेकॉर्ड सुरू करायची आहे. रेल्वे अधिकाऱ्यांनी मला काल स्पष्टपणे सांगितलं की हम आज क्लेरिफिकेशन इश्यू करने जा रहे हैं, कोणतंही मंदिर तोडण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. मी आज 4 वाजता मारुतीचे दर्शन घ्यायला जाणार आहे, यांच्यासारखं स्टंटबाजी करायला नाही.
एकूण या सगळ्या मुद्द्यावर आता पुन्हा एकदा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि हिंदुत्वाकडे वळतात.
काय गरज नाही हो, लोकांनी त्यांचे कपडे उतरवले, भगवेही गेले आणि हिरवेही गेले, अति अवस्था झालेली आहे. उरलेले तुरलेले 20 आहे, तेही किती दिवस टिकणार, समजलं ना?
हे मंदिर वाचवलं जाईल भाजपकडून.
मंदिर तोडण्याचा कुठला प्लॅनच नाहीये. टेक्निकल त्यांनी नोटीस दिली होती, ती त्यांनी द्यायला नको होती. आता मी त्यांना खडसावलं आहे, क्लेरिफिकेशन येणार.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.